नमस्कार सर्वांना, कशात? तर चला, तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. सोनू गेलाय ट्युशनला, कुंडी नाही लावली. जावई बापू बाहेर गेले ड्युटीला. आता वाजले 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवते. चार्जिंग पण आपल्या मोबाईलमध्ये खतम झालेले आहे. कपडे आलेले असेच टाकून ठेवले जातात. साड्या वगैरे आलेत. नवीन नवीन ट्रेंडिंग चाललेलं आहे ना, तर आता पण साडी आलेली आहे. ती साडी मी बघत होती, मॅडमवर बोलत होती. आली मैत्रीण खालची, म्हणजे आपल्या खाली राहते तिकडं आणि त्यामुळं ती आली होती. खूप गप्पा गोष्टी करत बसलेल्या. आता ह्यांचे हात शिलाई पण करत होते आणि लेंगा वगैरे. त्यामुळं ना कामं चालू आहेत माझे. इकडं बघा, अशी मशीन ठेवली. चार्जिंग पण खतम आहे. तर चला, हे बघा, मी आज तुम्हाला दाखवते. हे कुणी वापरलं आहे का हे सांगा. आता जावई बापू पण येतील आणि छोटासाच व्हिडिओ बनवते, जास्त नाही टाईम घेणार कोणाचा. आणि गाई झोपली एकदम, म्हणूनच हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी वापरले नाही. आपल्याकडे कॅनव्हास कसला वापरते ती मी तुम्हाला दाखवते. कॅनव्हास आहे, कसला कॅनव्हास आहे हे दाखवते आणि पहिला आपल्याकडचं दाखवते. हे आहे ना, खूप क्वालिटीचे आहेत. माझ्यापाशी चार क्वालिटीचे आहेत, आहे का नाही? चारही क्वालिटी. अजून कुठे गेला? खिशाचा माझा पेपर हे पडला तर चिटाकले ना. तर हे खूप मला सामान आणून ठेवावं लागतं. ठीक आहे. तर हे मी चिटकवलेलं आहे. तरी पातळ हे बघा, एक क्वालिटी झाली. हे गळ्याचं आहे. तर ह्याला फोल्ड करते मी. तुम्ही हा आपल्याकडेच वापरतात. मी आपल्याकडूनच, राजश्रीनं मला आणून दिलेलं का नाही तिच्या लग्नाच्या आधी विट्यावरून, ते आहेत आतापर्यंत ठेवलेलं आहे मी राजश्रीच्या हातचे. तर हे बघा, हे दुसरं क्वालिटी. ती आहे 20-30 रुपये मीटर आणि हे आहे 100 रुपये मीटर. गळ्याचा 110-120 रुपये मीटर आहे. हा मोठा आहे. गळ्याचं चमक असते, चकमक असते. हो का? चिटकवण्यासाठी इस्त्रीनं चिटकवायचं आणि मागं असं असतं प्लेन. तर हा का नाही 100 ते 120 रुपये होता. 120 रुपये, 110ला ते राजश्रीनं आणलेला. पण हा मी इथं 100नं घेतला आहे. कुठं? जिथून मी घेतला आहे ना तिथून, जम्मूमधनं 110 जम्मूला. तर हा ती दोन झाले. हा तिसरा आपल्या पायाचा आणि हा चौथी क्वालिटी. तर मी पायासाठी हेवी सगळं ठेवते प्रत्येक. ठीक आहे. तर हे झाले आपले चार क्वालिटी, दोन गळ्याचे, दोन बॉटमचे. तर आपल्याला आलं आहे आता ऑनलाईन. हे 10 मीटर म्हणून सांगितलेलं आहे. हे तसं नाही. हे 10 मीटरचं खूप महागात पण पडतं आणि ती आपलं असतं ना मीटरवर, ते स्वस्त्यात पडतं. ठीक आहे. तर हे आहे ऑनलाईन मागवलेलं मी, कारण हे ना का नाही आपले मी बघितलेलं बायकांचं, एका बाईचं मला आवडलं म्हणून मी बघते.
बघ, ठीक आहे. तर हे बघा, ह्याच्यात लिहिलेलं आहे 10 मीटर. तर 10 मीटर असेल का? 3 इंच रुंदीला आहे, 3 इंच रुंदीला आहे आणि 10 मीटरचा हा हे आहे. मग मला हा आवडला, तर मी नक्कीच हा मागवेन. हो का, असा आहे हा. कुणी वापरला असेल तर नक्की सांगा, ठीक आहे. तर हे मी पहिल्यांदाच वापरते, पण मी ऑनलाईन घेताना हे आहे फॉर्म सीट, ठीक आहे. फॉर्म सीट असली मोठी भेटते, तर हे फॉर्म सीट भेटलं नाही मला. यूट्यूबला मी सर्च केलं तेव्हा फॉर्म शीट हे पांढरं नसतं, कलर थोडासा गोल्डनमध्ये येतो आहे. आणि हा तिकडं पंजाबला मिळतं ती मीटरवर. जसे हे तुम्ही बघितलं ना, ह्यात आपल्याकडे हे कॅनव्हस आहे, ह्याला बकरम म्हणतात इकडं. तर ते किती रुपयाला भेटतात आपल्याकडं? 80 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 50 रुपये, 40 रुपये असे भेटतात आपल्याकडं मीटरने पायाचं बॉटमचं. तर हे फॉर्म शीट तसं पण भेटतं, पण इथं नाही. इथं सगळीकडं पाहिलं मी, ह्याला ऑनलाईन बी सर्च केलं, ते काही मला भेटना. म्हणून मी हे 3 मीटर रुंदीचं आहे ना, ते मी मागवलं. तर बघा, इथं छेद आहे. हे बघा, इथं भोसका पडलाय, आहे का नाही? तर चला, असे फॉर्म शीट तुम्ही वापर केलेत का सांगा, कारण हे धुतल्यावर पण खराब होत नाहीत वाटतं. मी एकीचं बघितलेलं मागचं, मी बघून बघून थकले. म्हटलं भेटल भेटल, नाही भेटलं, कारण माझ्यापाशी कुणी पॅन्ट शिवलेली, खराब केलेली, ती पॅन्ट दुरुस्त करण्यासाठी आणलेलं. तेव्हा त्याची पॅन्ट मी पंजाबीवालीची बघितलेली, तर बोलली, "मेरा खराब कर दिया, तर आप लगाओ." तर त्याच्या मी फॉर्म शीटवरती बघितलं ना, तेव्हा ती म्हणली, माझ्याकडे घरी गेले की मी आणते, आमच्याकडे लय स्वस्त भेटतं. पण कशाला, मी म्हटलं, फॉर्मसाठी तू जाणार सुट्टीला 4 दिवस. तर मी ऑनलाईन सर्च मारून मी रोल बन मागवला आहे, ठीक आहे. तर मला चांगला वाटला तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगेन की कसं आहे वापरण्यासाठी आपल्यासाठी, तर मी करेन, ठीक आहे. जर वापरून झाला की तुम्ही वापरलेला असाल आपल्या घरात या कस्टमरला पॅन्टीला बॉटममध्ये, तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की कसा आहे फॉर्म सीट, ठीक आहे. तर धन्यवाद, काळजी घ्या.